मत कर शांत शांत स्थिरता वंदेने मधुकर पिचोड साहेब आज संध्याकाळी साडेसहा वाजता या ठिकाणी नाशिक या ठिकाणी नाईन पॉल्स हॉस्पिटल या ठिकाणी निधन झालेलं आहे त्यांचा अंत्यविधीचा कार्यक्रम त्यांच्या मूळ गावी राजूर या ठिकाणी उद्याला चार वाजता त्या ठिकाणी होणार आहे अकोलेला जे अकोला कॉलेज आहे आणि पक्ष कार्यालय ऑफिस आहे या दोन ठिकाणी तिथं ठेवलं जाईल सकाळी दहा वाजता देवठाण या गावी जाणार आहे तिथून साडेदहा वाजता पक्ष कार्यालयाच्या त्या ठिकाणी येतील आणि साधारणपणे एक वाजेच्या दरम्यान अकोला कॉलेज या ठिकाणी ठेवण्यात येतील आणि नंतर राजूर येथील जे मधुकरराव पिचड विद्यालय त्या विद्यालयामध्ये त्या ठिकाणी लोकांना अंतदर्शनासाठी ठेवतील थी हो आणि नंतर मग पुढील विधीसाठी राजूर निवासस्थानी नेण्यात येईल